माढाचा शिलेदार कोण? लोकसभा 2024 रणसंग्राम पाहायला विसरू नका VM news Marathi.
मतदारसंघातील नातेपुते या गावी आणि नातेपुत्याचा आपण आता ही बाजारपेठ बघितली तर मोठ्या प्रमाणात भरगच्च अशी बाजारपेठ दिसून येत आहे. काय सांगाल की कशा पद्धतीने खासदार पुढचा या लोकसभेचा कसा असावा?
नवीन नवाट असावा.
नवीन असावा.
नवीन असावा.
काय सांगाल तुम्ही की लोकसभेचा खासदार कसा असावा?
शरद पवार गटाचा असावा.
शरद पवार गटाचा असावा.
हो.
बरं, तुम्ही काय सांगाल?
शरद पवार गटाचा असावा, कार्यकर्ता नवीन असावा, चांगला सुशिक्षित असावा.
तर लोकांना फेकून दिलं पाहिजे.
तर लोकांना
फेकून दिलं पाहिजे. काय त्यांचा उपयोगच नाही ना, त्याला निष्ठा म्हणायचं का?
काय सांगाल की माढा मतदारसंघाचा खासदार कसा असावा?
काम करणार असावा.
म्हणणं असं आहे की चांगलीच माणसं असली पाहिजे.
चांगली खासदार कसा असावा माढा मतदारसंघाचा?
चांगला असावा, काम करणार असावा, गोरगरिबावर लक्ष ठेवणार असावा.
हे काम करणार पाहिजे हो.
काम करणार.
हा, लिंबाळकर सारखं काम करायला पाहिजे. रेल्वे आणली, इकडे हे आणले कॅनेलचं पाणी आणले, तसलं पाहिजे का नुसतं?
पाणी आणलं. तुम्ही काय सांगाल?
राष्ट्रवादीचा शरद पवार गट.
शरद पवार गट. शरद पवार गटाचा खासदार असावा.
हा, 100%.
का बरं शरद पवार गटाचाच खासदार का असावा?
राजकारण राहिले का आता सगळं फोडाफोडी चालू आहे. आहे काय राजकारण चांगलं व्यवस्थित?
काय आपली कामं करणारा व्यवस्थित असावा सगळे तो.
बाबा काय सांगाल की आता तुम्ही इथे चहा पिताय, काय सांगाल खासदार कसा असावा?
चांगला असावा खासदार, चांगलं शेतीवाल्याचं चांगलं करावं.
शेतीचं चांगलं करावं.
हा.
काय सांगाल खासदार कसा असावा या माढा मतदारसंघातील?
माढा मतदारसंघात सर्वसामान्य खासदार लोकांना भेटणार असावा आणि काम करणार असावा. माढा मतदारसंघात शिंगणापूरपासून येणाऱ्या कॅनलची कामं होती, कोतळ्यापाशी आलेला जावलीपाशी काम तटलेलं आहे, ती कॅनलासमोर पिलीपर्यंत जावं म्हणजे लोकांचं पाण्याचा प्रश्न सुटतलं.
सांगितलेलं हे रेल्वेचं हे आलंय ना काम, ते चालू व्हायला पाहिजे ना.
हे नातेपुते बस स्थानकावरती आपण बोलत असताना काही नागरिक आपल्या बरोबर होते आणि त्यांनी सांगितलं की या माढा मतदारसंघातील खासदार कसा असावा. अजूनही आपण काही प्रतिक्रिया घेत आहोत की या माढा मतदारसंघातील येणारा खासदार नागरिकांच्या मते कसा असावा, थेट जाणून घेऊ त्यांच्याकडून अजून.
खासदार हा काम करणारा आत्ताचा जो आमचा विद्यमान खासदार आहे ना माढा मतदारसंघातला, हा अतिशय ऍक्टिव्ह आहे, बरोबर आहे, पण त्याची अंमलबजावणी किती होते हा महत्वाचा विषय आहे. त्याची अंमलबजावणी होत नाही पुढची जी व्हायला पाहिजे ना ते. आता कसं झालं म्हणजे नुसती जाहीर होतात घोषणा, पण त्याची अंमलबजावणी पुढे काय?
कोणताही असेल तरी काम करणारा नेता असावा, कामं करणारा खासदार असावा. नुसत्या घोषणा नकोत, कामं प्रत्यक्षात झालेली पाहिजेत.
पूर्ण काम करणारा असावा, घेतलेलं काम पूर्ण झालं पाहिजे. नसतं थोडं अर्धवट अर्धवट काय होतं, लोकांच्यामध्ये संभ्रम तयार होतो. इरिगेशनची जी तशी व्यवस्थित चालली नाही असं नाही, थोडे रस्त्यांची वगैरे कामं झाली पाहिजे ती. आणि इतर जे काही शहरामध्ये फलटण शहरासारख्या ठिकाणी विकास जो व्हायला पाहिजे तो विकास झाला पाहिजे. विकास काय डेव्हलपमेंट त्या प्रमाणात खूप कमी, इरिगेटेड एरिया असून हायवेला असून तशी डेव्हलपमेंट नाही शहराची.
जनतेचे काम करणारा असावा, बाकी काय प्रामाणिक.
काय वाटतं काका तुम्हाला, माढ्याचा खासदार कसा असावा?
जनतेची कामं करणारा, जनतेमध्ये मिसळणारा, गावात सुखसोयी.
माढा लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून आपण सर्व लोकसभा मतदारसंघाची चाचपणी घेतोय. आपण पोहोचलो आहोत थेट माळशिरसमध्ये आणि आपल्याला भेटले आहेत या माढा लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार अभयदादा जगताप, जे की शरद पवार पक्षाकडून उभे राहिले आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या. आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा पद्धतीने माढा लोकसभा मतदारसंघाची विकास आणि विकासाच्या मूलभूत गरजा काय आहेत, समस्या काय आहेत, ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, काय सांगाल की या मतदारसंघाच्या मूलभूत समस्या पाणी आणि रोजगार आहे, काय सांगाल थोडक्यात याबाबत, थोडक्यात आपणाकडून?
पाण्याची समस्या ही स्थानिक थोडासा प्रश्न आहे, राज्य शासनाचा प्रश्न आहे, परंतु रोजगाराचा मोठ्या प्रमाणात प्रश्न उद्भवला आहे. कारण या मतदारसंघातून किंवा महाराष्ट्रातूनच एकंदरीत अनेक कंपन्या हद्दपार करण्याचं काम केंद्र सरकारने केलं. तर येणाऱ्या काळामध्ये म्हसवडसारख्या ठिकाणी जो इंडस्ट्रीयल कॉरिडॉर उभा केलेला आहे, म्हणजे तो प्रस्तावित आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अँकर इंडस्ट्री, अँसिलरी इंडस्ट्री उभा राहतील आणि त्यासाठी मी परिपूर्ण प्रयत्न करेन आणि रोजगाराची संधी या माढा लोकसभा मतदारसंघातील युवकांसाठी उपलब्ध करून देईन अशी मला पूर्ण खात्री आहे आणि शाश्वती आहे. त्या दृष्टीने मी काम करेन. पाण्याच्या प्रश्नावर सुद्धा वॉटर स्टेशनसारख्या ठिकाणी वीर डॅममधून प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना जर केली तर खंबाटकीचा बोगद्याचा जो उंचावरचा परिसर आहे तो साधारण 14 किलोमीटर आहे डॅमपासून, आणि तिथून जर सालप्यापर्यंत दोन्ही साईडनी जर आपण पाईपलाईन करून वॉटर सप्लायच्या ज्या स्कीम्स आहेत त्याच्यामध्ये जर पाणी सोडलं तर कायमस्वरूपीचा त्या भागातला पिण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न निकाली निघू शकतो. अशा प्रकारचे अनेक उपक्रम माझ्याकडे प्रस्तावित आहेत आणि माझ्या जाहीरनाम्यामध्ये ते असतील.
दोन मोठी घराणे आपल्याला संभाव्य उमेदवार म्हणून देतात की जेणेकरून एक मोहिते पाटील घराणा आणि नाईक निंबाळकर घराणा, या दोन्ही घराण्यातील संभाव्य उमेदवार आपल्या विरोधात थेट आहेत. तर थोडक्यात काय म्हणतो की जरा कशा पद्धतीने या बलाढ्य उमेदवारांना आपण तोंड द्याल?
ही यावेळची लढाई ही मोदी विरुद्ध शरद पवार अशी होईल. त्यामुळे ते बलाढ्य घराणे जरी असले तरी ते भाजपकडून उभं राहणार आहेत आणि भाजपकडून उभं राहत असतील तर त्यांचा ते मोदी म्हणूनच त्यांना ट्रीट केलं जाईल. आणि शरद पवारांचा जो उमेदवार जर मी असेल तर तो शरद पवार म्हणूनच ट्रीट केला जाईल. त्यामुळे एकतर लोक मोदीकडे जातील नाहीतर शरद पवारांच्याकडे. आम्ही फक्त त्यांचे एक उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे असू, परंतु ही वैचारिक लढाई आहे, ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशीच होईल.
तसं पाहिलं तर पवारांचा इतिहास पाहिला तर भाकरी फिरवण्यामध्ये पवारांचा हात कोण धरत नाही. काय सांगाल, साताऱ्यातही त्यांनी अशीच एक भाकरी फिरवली होती की ती पावसाची सभा, आणि पावसाची सभा पूर्ण इतिहासात गाजली आणि भारतात त्याची नोंद घ्यावी लागली की विजयी उमेदवार असणारे छत्रपती उदयनराजे भोसले त्यांनी त्यांना शह दिला. थोडक्यात काय सांगाल, या माढा मतदारसंघातही असेच होऊ शकते का?
नक्कीच माढा मतदारसंघामध्ये सुद्धा 2009 आणि 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच उमेदवार या ठिकाणी निवडून आला होता. मागच्या वेळचा अपवाद वगळता या मतदारसंघात राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे आणि शरद पवार साहेबांना मानणारा प्रचंड मोठा मतदार वर्ग या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे शरद पवार साहेबांनी जर मनात आणलं तर भाकरी सहजपणे फिरवू शकतील आणि ते नक्कीच या विषयाचं त्यांच्या डोक्यामध्ये चालू असेल आणि ते लवकरच ते प्रत्यक्षात येईल.
आपल्याला नवीनच जे पक्षाला, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जे नवीनच चिन्ह मिळाले तुतारी, याबाबत थोडक्यात काय मत करा, कशा पद्धतीने तुतारीचे आपण विश्लेषण करा?
हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आम्हाला तुतारी हे चिन्ह मिळालं. तुतारी हे शुभ समयी वाजवण्याचं वाद्य आहे आणि ते विजयाची मिरवणूक काढतानाही तुतारी वाजवली जाते आणि युद्धाचा संघर्षाचं सुरुवात करतानाही तुतारी वाजवली जाते. त्यामुळे आम्ही ही संघर्षाची सुरुवात केलेली आहे आणि लवकरच विजयाची तुतारी पण आम्ही वाजवू.
आपल्याबरोबर होते या माढा लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार शरद पवार गटाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अभयदादा जगताप. यांनी अक्षरशः आपल्या परखड शब्दात, चपकेल शब्दात उमेदवारी संदर्भातली ही त्यांची व्याख्या आणि संरचना मांडली.
माढ्याचा शिलेदार कोण? लोकसभा 2024 रणसंग्राम पाहायला विसरू नका VM news Marathi.